पुरूषाला प्रत्येक देखणी स्त्री आवडते हा बायकांचा गैरसमज आहे. आकर्षण आणि प्रेम या फार वेगवेगळ्या अवस्था आहेत. पुरुषाला स्त्री आवडते, मग ती देखणी असली तर चमचमीत जेवण भेटल्यासारखा आनंद होईल. प्रत्येक पुरुष हा एवीतेवी सारखाच असं म्हणणं योग्य होणार नाही. सौंदर्य ही दृष्टीची म्हणजेच डोळ्यांची कमजोरी आहे. जगातल्या बहुतेक सर्व सुंदर गोष्टींमध्ये स्त्री ही अत्युच्च शिखरावर विराजमान आहे. लिंगभेद निर्माण करणारा निसर्ग हा त्याचा आविष्कार खोटा कसा ठरवेल? पुरुषाला स्त्री आवडते तर स्त्रियांना पुरुषांचा तिटकार आहे की काय? त्यांचं नटणं मुरडणं, सतत पदराला हात घालून चाळे करणं, ही चाचपणी करण्यात काय उद्देश असावा? हीच तर आकर्षण निर्माण करण्याची पद्धत जीवघेणी आहे. त्यातून मग प्रेम निर्माण होऊन सगळ्याच गोष्टींना पूर्णविराम द्यायचा प्रयत्न असेल. आकर्षणातून प्रेम निर्माण होईलच असं नाही, पण प्रेमातून आकर्षण मात्र हमखास निर्माण होतं. स्त्रियांची मनस्थिती ओळखायला ब्रह्मदेव तोकडा पडला तर आपण कसे यावर निष्कर्ष काढू? चुंबकात आणि माणसात फारसा फरक नाही. चुंबकही विरुद्ध बाजूला खेचला जातो तसं माणसाचं आहे. माणूसही विरुद्धलिंगी व्यक्तीकडं खेचला जातो. यालाच आपण आकर्षण म्हणतो. म्हणूनच पुरुषांना स्त्रियांचं आकर्षण असतं आणि स्त्रियांना पुरुषांचं असतं. पण या आकर्षणालाही काही मर्यादा हव्यात. आकर्षण हे व्यभिचार बनू नये, कारण सौंदर्याची तारीफ करणं वेगळं आणि सौंदर्य उपभोगणं वेगळं. सौंदर्यात हळवेपणानं हरवणं वेगळं आणि सौंदर्य ओरबाडणं वेगळं. आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, जनावर म्हणून नाही, याचं फक्त भान ठेवावं.